माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, परीक्षा ही अत्यंत महत्त्वाची आहे, पण त्याचबरोबर काही गोष्टींचं जर नियोजन तुम्ही योग्य पद्धतीने केलात तर तुम्हाला परीक्षेत चांगल्या प्रकारचं यश मिळेल, यशस्वी व्हाल. त्या संदर्भात परीक्षेत चांगले यश मिळवण्यासाठी वेळेचे नियोजन कसे करावे आणि टेन्शन किंवा स्ट्रेस याच्यापासून सुद्धा कशा प्रकारे रिलीफ मिळवावा, किंवा आपल्याला असं म्हणता येईल की परीक्षेत चांगले यश मिळवण्यासाठी वेळेचे नियोजन व तान निवारण कसे करावे या संदर्भात आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
व्हिडिओसाठी
चला तर मग आपण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, परीक्षा जवळ येत असताना किंवा परीक्षेचा काय कालावधी आहे तर त्याचा आपण त्या वेळेचं आपण व्यवस्थापन केलं पाहिजे, ज्याला आपण टाइम मॅनेजमेंट असं म्हणतो. त्या संदर्भात ध्येय निश्चित करा. अभ्यासासाठी लहान लहान आणि स्पष्ट उद्दिष्ट ठरवा. उदाहरणार्थ एखादा विशिष्ट विषय दोन तासात आपल्याला पूर्ण करायचा आहे, मग तो कशा पद्धतीनं करता येईल ते जर तुम्ही केलात तर त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. त्याचबरोबर अभ्यासाचा एक टाइम टेबल तयार करा, दिवसा वेळापत्रक तयार करा, त्यात प्रत्येक विषयासाठी निश्चित वेळ द्या. वेळापत्रकात तासाभराच्या अभ्यासानंतर दहा ते पंधरा मिनिटाचा ब्रेक घ्या, कारण ब्रेक घेऊन पुन्हा एकदा मन ताजंतवानं करून, डायव्हर्ट करून आपण पुन्हा एकदा नव्यानं जोमानं अभ्यासाला लागू शकतो. त्यामुळे विश्रांती, ब्रेक हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सलग जर तुम्ही बसलात तर तुम्हाला कंटाळा येऊ शकतो, त्यामुळं अशा प्रकारचा ब्रेक हा अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, प्राथमिकता निश्चित करा. आपल्याला काय करायचं आहे त्याचं अगोदर तुम्ही एक ठरवा. ते जर तुम्ही ठरवलात म्हणजेच आधी कठीण विषय किंवा महत्त्वाचे अध्याय जे आहेत ते पूर्ण करा. सोपे आणि पुनरावलोकन करणारे टॉपिक शेवटी ठेवा. जे इझी वाटतात तुम्हाला तर ते तुम्ही थोडंसं नंतर केलात तरी चालू शकतं किंवा ते तुम्ही नंतर केलात तरी चालेल. प्राथमिकता निश्चित करा. तर विद्यार्थी बंधू भगिनींनो, तुम्ही तुम्हाला काय करायचं आहे त्याचं अगोदर तुम्ही निश्चित ठरवलं पाहिजे. मी तुम्हाला अगोदर असं सांगेन की आधी कठीण विषय किंवा महत्त्वाचे अध्याय पूर्ण करा, सोपे आणि पुनरावलोकन करणारे टॉपिक जे आहेत ते शेवटी ठेवा. जे इझी टॉपिक आहेत ते तुम्हाला नंतर करायला तेवढं स्ट्रेस किंवा टेन्शन वाटणार नाही. आपल्याला पुढचा पॉईंट असं सांगता येईल की स्मार्ट स्मार्ट स्टडी तंत्राचा वापर करा. तर हे काय आहे स्मार्ट स्टडी? तर या संदर्भात तुमच्या लक्षात राहण्यासाठी तुम्ही काही फ्लॅश कार्ड्सचा वापर करू शकता, चार्ट्स बनवून ठेवू शकता, ज्याच्याकडे सत सातत्याने बघून तुम्हाला ते मेमोराईज करता येईल किंवा तुम्हाला आठवण राहील.
त्याचबरोबर तुम्ही नोट्स तयार करा. दीर्घ पाठ्यक्रमांचे जर तुम्ही छोटे छोटे पार्ट करून जर मोठा फार लेंदी असलेला छोट्या छोट्या भागामध्ये जर डिवाइड केलात तर निश्चितपणे तुम्हाला तो अभ्यास व्यवस्थित करता येईल. पुनरावलोकनासाठी वेळ द्या. म्हणजे तुम्ही दररोज जो अभ्यास करता त्याचा तुम्ही आढावा घ्यायचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही आठवड्याच्या शेवटी महत्त्वाचा अभ्यास पुन्हा एकदा करायचा आहे. म्हणजे तुम्ही आठवडाभर जो केलात त्याचं थोडंसं रिवाईज करायचं आहे, रिव्हिजन करायचं आहे. आता या संदर्भात हे सगळं करत असताना तणाव कसा कमी करावा या संदर्भात अतिशय महत्त्वाची एक गोष्ट या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. योग किंवा ध्यान हे मानवी स्वास्थ्यासाठी, मग त्यामध्ये शारीरिक स्वास्थ्य आणि मानसिक स्वास्थ्यसुद्धा आलं तर ते फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही रोज दहा ते पंधरा मिनिटे ध्यान किंवा ज्याला आपण मेडिटेशन असं बोलतो ते करा. यामुळे एकाग्रता वाढते, मन शांत राहते. या संदर्भात तुम्ही श्वासोच्छ्वासाचे व्यायाम जे आहेत त्याला जी डीप ब्रिदिंग आपण असं म्हणतो तेही करू शकता. ब्रीद इन ब्रीद आउट, श्वासावरती लक्ष केंद्रित करून तुम्ही पीस, शांतता फील करू शकता. आणि ही जर शांतता तुम्ही जर रिलॅक्स झालात तर शरीर एकाग्र होण्यास फार त्याची मदत होईल. स्ट्रेस रिलीफसाठी आपल्या दैनंदिन जीवनातील ताणतणाव कमी करण्यासाठी व्यायाम करू शकता. त्याच्यामध्ये चालणे हा अतिशय उत्तम व्यायाम आहे किंवा दररोज तुम्ही हलका फुलका अशा प्रकारचा काही व्यायाम करून करू शकता. फिरायला जाणे, हलका फुलका व्यायाम किंवा फिरायला जाणे यामुळे शरीर आणि मन दोन्हीही ताजेतवाने होते. त्यामुळं या गोष्टीकडे आपण लक्ष नक्की द्याल. त्याचबरोबर विद्यार्थी बंधू भगिनींनो, अभ्यास अभ्यास म्हणून फार मोठ्या प्रमाणात जागरण करणे किंवा सतत पुस्तक घेऊन बसल्याने अभ्यास होत नाही, म्हणून पुरेशी झोप ही त्यासाठी आवश्यक आहे. रात्री किमान सहा ते आठ तासांची झोप घ्या किंवा घ्या. कमी झोपेमुळे कमी झोपेमुळे तणाव वाढतो आणि त्याचा एकाग्रतेवर परिणाम होतो. त्याचबरोबर सकारात्मकता टिकवा, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ज्याला बोलतो आपण, सकारात्मक दृष्टिकोन जो आहे तो टिकवून ठेवा. त्यासाठी एक अतिशय चांगलं तंत्र आहे की स्वतःशी सकारात्मक बोला. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला तर म्हणजे असं कोणी हे सांगणार म्हणजे तुम्ही तुम्हाला कोणी नेहमीच मोटिवेट करेल किंवा नेहमीच तुम्हाला तू असं आहेस तसं आहेस असं म्हणणार नाही. त्यामुळे सकारात्मक बोला, मी हे करू शकतो किंवा माझी तयारी आहे असे म्हणा. आणि जर वेळ मिळाला तर छोट्या मोठ्या गोष्टी, यशस्वी लोकांची प्रेरणादायी गोष्टी तुम्ही वाचल्या पाहिजे. त्यातूनही तुम्हाला स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी, तणावासाठी, तणाव नियंत्रणात ठेवण्यासाठी त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्याचबरोबर विद्यार्थी बंधू भगिनींनो, स्ट्रेस रिलीफसाठी किंवा ताणतणाव जीवनातील घालवण्यासाठी कुटुंबाशी किंवा मित्रांशी बोलणं हा एक अतिशय चांगला पर्याय आहे. अभ्यासाच्या वेळी अडचण आल्यास मित्र, शिक्षक किंवा पालकांशी चर्चा करा.
या व्यतिरिक्त अजून आपण हेही करू शकता बघा, डिजिटल डिटॉक्स ज्याला आपण म्हणतो. अभ्यासाच्या वेळी सोशल मीडियाचा वापर टाळा, हेल्दी डाएट घ्या, पोषक आहार घ्या, खूप गोड किंवा तळकट तळलेले पदार्थ टाळा, मॉक टेस्ट द्या, परीक्षेसारख्या परिस्थितीमध्ये सराव करून आत्मविश्वास वाढवा आणि अत्यावश्यक नोट्स जे आहेत ते जवळ ठेवा. परीक्षेपूर्वी जललोकनासाठी त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर स्ट्रेस रिलीफसाठी तुम्हाला आत्मविश्वास ठेवा. परीक्षेला तुमची तयारी महत्त्वाची आहे. लक्षात ठेवा, परीक्षेला तुमची तयारी महत्त्वाची आहे. निकालावर जास्त विचार करू नका. लहान यशाचा आनंद घ्या आणि स्वतःला बक्षीस द्या, स्वतः स्वतःला मोटिवेट करा. जर अशा प्रकारे तुम्ही अभ्यास केलात, ताणतणावाचे निवारण केलात तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. पुन्हा भेटूया एका अशाच व्हिडिओसह. धन्यवाद.